नमस्कार मित्रांनो, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा आज आम्ही आणले अर्धा किलो chicken. तर बघा चिकनला असे मस्त मी कट देऊन घेतलेले आहेत आणि मुलांना जे आवडतं ना तेच पार्ट आणलेले आहेत, म्हणजे तेच पीस आणलेले आहेत. तर बघा लेग पीस आहे, त्याच्यानंतर मऊ आहे, म्हणजे मुलांच्या आवडीचे सगळे पीस आणलेले आहेत. तर ह्याच्याबरोबर आहे ना मी हे छोटे छोटे बघा बटाटे घेतलेत आणि ह्या बटाट्याला आहे ना आपल्याकडे असा काटा चमचा असतो, तर ह्या चमच्यानी मी अगदी असे हलकेसे होल करून घेते, म्हणजे आपण जो मसाला करणार आहोत ना तो मसाला ह्याला अगदी व्यवस्थित लागला जाईल. तर बघा ह्या बटाट्यांना मी सगळ्यांना अगदी टोचून घेते असं. बघा आपले सगळे बटाटे आहेत ना असे व्यवस्थित टोचून घेतल्यानंतर भेटूया आपण. तर बघा चिकनचं आपलं साहित्य तयार आहे. chicken स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपले टोचे मारलेले जे बटाटे आहेत ते आहेत. इकडे दही घेतले, दही आपल्याला लागणार आहे तितकंच घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा हा सुकवलेला कांदा आहे, आल्याचा तुकडा घेतलाय, जितकं लागणार आहे तितकंच घ्यायचं आहे. 3 मिरच्या घेतल्यात, मुठभर कोथिंबीर घेतली आहे आणि इकडे बघा मी लसूण टेचून घेतलेली आहे. तर अगोदर आहे ना आपण चिकनला मॅरिनेट करायला घेऊया. मिरची तुम्हाला पाहिजे ना तितकी घ्यायची आहे. घरी जर लहान मुलं असतील तर मिरची जरी स्किप केली तरी चालेल. त्याचबरोबर बघा जी कोथिंबीर घेतली, कोथिंबीर मी अगदी कवळ्या देठांसकट घेतलेली आहे, कारण देठांचा स्वाद म्हणाल ना तर रेसिपीमध्ये अप्रतिम येतो. त्याच्यामुळे देठासह म्हणजे कोवळी कोथिंबीर आपल्याला इथे घ्यायची आहे. आलं जे घेतलंय ते थोडंसं किसून घेतेय. तर बघा आपलं chicken मॅरिनेट अगोदर करून घेऊया. अगोदर बघा जो मी कांदा घेतलाय ना, सुकवलेला कांदा आहे, हा मी सुकून फ्रीजमध्ये ठेवून दिलेला आहे. तुम्हाला आवाज येत असेल तर बघा कुस्करताना तुम्हाला आवाज येत असेल तर हा कांदा अगोदर टाकून घेते. त्यानंतर बघा आपण जी लसूण टेचून घेतली आहे ही फक्त लसूण आहे बघा, याच्यामध्ये मी दुसरं काहीही घेतलेलं नाही, लसूण टेचून घेतलेली आहे ती लसूण टाकते. मिरची जी आपण कापून घेतली आहे ती मिरची टाकते. आलं किसून घेतलेलं आलं आणि जी कोथिंबीर आपण घेतली आहे ना ती अगोदर कोथिंबीर टाकून घेऊया.
त्याचबरोबर हळद टाकून घ्यायची आहे. त्याच्यानंतर बघा जे बटाटे घेतलेत आणि त्यांना मी टोचे मारून घेतलेले आहेत, तर ते बटाटेसुद्धा आपण या चिकनमध्ये टाकणार आहोत. त्याच्यानंतर बघा जे दही घेतले, दही आहे ना जास्त आंबट घ्यायचं नाही आहे, ताजं दही असेल ना तर ते घ्यायचं आहे. तुम्हाला जर दह्याचा वापर करायचा नसेल तर तिथे लिंबाचा वापर करा. आता मी जेवढं लागतंय ना तेवढंच दही घेतलंय बघा. आणि आता हे छान असं मिक्स करणार आहे. त्याचबरोबर बघा चवीनुसार मीठ टाकायचे, पण मीठ आत्ता कमी टाकतीये, म्हणजे आपल्या चिकनला व्यवस्थित मीठ सुद्धा आतपर्यंत मुरलं जाईल ह्याची काळजी घ्यायची आहे. तर बघा दह्याचं प्रमाण मी अगदी कमी घेतलंय, जास्त घेतलेलं नाहीये. तर बघा असं छान ह्याला लावून झालेलं आहे. एक 10 मिनिटं आपण आहे ना बाजूला करून ठेवूया. बघा आपल्याकडे जर वेळ असेल ना तर अर्धा एक तास जरी हे chicken आपण मुरत ठेवलं ना तर ते छान होतं. मी आज एक वेगळा प्रकार बनवते, पण तुम्ही हे तंदूरसुद्धा करू शकता. तर बघा आता साहित्य म्हणाल ना तर एक कांदा घेतलाय, एक टॅमॅटो घेतलाय आणि 4 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. म्हणजे जे आपलं फायनल साहित्य आहे ना ते. त्याच्यानंतर चवीनुसार पण कमी मीठ घेतलंय, कारण आपण चिकनमध्ये मीठ टाकलेलं आहे त्याच्यामुळे थोडंसं मीठ घेतलंय. आणि आपला शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला घेतलेला आहे. तर मित्रांनो हा आपला घरगुती मसाला आहे शलाका ऑल इन वन. हा आपला घरगुती मसाला हा आपला भाजीमध्ये, चिकनमध्ये, मटनमध्ये सगळ्यामध्ये आपल्याला वापरता येतो आणि अगदी घरगुती पद्धतीने बनवलेला आहे. संपूर्ण साहित्य हे नैसर्गिक आहे, कोणत्याही कलरचा किंवा कशाचा वापर केलेला नाहीये. तर जर कोणाला हवा असेल तर तुम्ही व्हॉट्सॲपवर ऑर्डर करू शकता. तर बघा अगोदर आपण आहे ना टॅमॅटो आहे, हा टॅमॅटो मी किसून घेणार आहे. तुम्ही आहे ना मिक्सरमध्ये ह्याची प्युरीसुद्धा करून घेऊ शकता. अगदी झटपट होणारी recipe आहे आणि चवीला म्हणाल ना तर अतिशय टेस्टी होते. तर बघा आपला टॅमॅटो छान असा किसून झालेला आहे. बघा फक्त टॅमॅटोची साल बाजूला झाली आहे आणि टॅमॅटो आपला अगदी छान किसला गेलाय. लसूण जी घेतली आहे ना ती लसूण बघा हलकीशी आपण सुरीनीच टेचून घेणार आहोत.
आणि अगदी बारीक कट करून घ्यायची आहे. तर बघा लसूण सुद्धा आपली तयार आहे. जो कांदा घेतलाय तो अगदी बारीक कापून घेतेय. मित्रांनो, आपण ना नेहमी व्हिडिओ बघतो पण लाईक करायचं राहून जातं, तर अजूनपर्यंत कोणी जर लाईक केलेलं नसेल तर प्लीज लाईक करा. तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात, म्हणजे तुम्हाला जर ह्याच्यात काही अजून नवीन हवं असेल तर नक्कीच सूचना करा की पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणता पाहिजे किंवा तो कशा पद्धतीने पाहिजे, मी नक्की प्रयत्न करेल. आणि हो मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय, ही recipe कुठून बघताय हे सुद्धा मला नक्की सांगा बरं का. तुमच्या छान छान जेव्हा कमेंट्स येतात ना तेव्हा खरंच एक आत्मविश्वास पण वाढतो आणि खरं सांगायचं ना तर करण्यासाठी एक जे बळ असतं ना ते खूप येतं. म्हणजे बघा, आपली आई, आपली ताई किंवा घरची गृहिणी जेव्हा स्वयंपाक करत असते आणि जेव्हा तो स्वयंपाक पूर्ण झाल्यानंतर आपण जेव्हा जेवायला बसतो त्यावेळेस घरच्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद असतो ना तो त्या गृहिणीच्या चेहऱ्यावर असतो. तसं तुमच्या कमेंट जेव्हा येतात ना त्यावेळेस मला ना खूप बरं वाटतं. आणि हो, मी सगळ्यांच्या कमेंट आवर्जून वाचते आणि सगळ्यांना रिप्लाय पण करते. तर नक्की तुमचं जे मत असेल ना ते नक्की सांगा. तर बघा आपला कांदा असा छान बारीक कापून झालेला आहे. इकडे आपली लसूण तयार आहे, घरगुती मसाला, टॅमॅटो आपला प्युरी करून घेतलेला आहे, चवीनुसार मीठ, हळद आपण अगोदरच टाकून घेतली होती. आणि बघा आपलं chicken सुद्धा आता तयार आहे. तर बघा तेल टाकते अगोदर. इकडे ना मी थोडंसं हिंग घेतेय बघा, त्याच्यामध्ये थोडंसं अगदी पाणी टाकणार आहे. तर बघा गॅसची फ्लेम अगदी स्लो करून ठेवली आहे आणि जे हिंगाचं पाणी केलंय ना, आता हे तेल म्हणाल ना तर तेल आपण जे वापरतो ते तेल आहे, तर मी राईस ब्रँडचं तेल वापरते. तर हे हिंगाचं पाणी जे करून घेतलंय ते तेल बघा छान तापलंय, तेलामध्ये टाकून घेते आणि 2 मिनिटं आपण झाकण लावून ठेवून देऊया. हिंगाचा वास बघा उग्र असतो, सॉरी चिकनचा वास उग्र असतो, म्हणून मी ते हिंग टाकलेलं आहे. त्याच्यानंतर जी आपण ठेचून घेतलेली हळद होती, सॉरी लसूण होती, ती लसूण टाकली आहे. त्याच्यानंतर बघा जो कांदा कापून घेतलाय तो कांदा टाकते. बघा गॅसची फ्लेम आहे ना ती मी अगदी फुल ठेवलेली आहे.
थोडंसं मीठ टाकते म्हणजे आपला कांदा पटकन मऊ होईल. बघा आता आपला जो शलाका ऑल इन वन हा आपला जो घरगुती मसाला आहे तो मसाला टाकून घेते. आता म्हणाल ना तर मी हा 2.5 चमचे मसाला घेतलेला आहे. चमच्याचं माप म्हणाल तर बघा हे माप घेतलेलं आहे मी. बघा मसाला करपू नये म्हणून अगदी थोडंसं पाणी टाकते, म्हणजे तेल सुद्धा छान बाजूला होईल आणि मसालाही करपणार नाही. तर बघा स्वयंपाक ही कला आहे. आता बघा मसाला आपला खूप छान आणि खमंग परतला गेलाय. तो आपण जो टॅमॅटो किसून घेतलाय तो टॅमॅटो टाकूया. बघा टॅमॅटो आपला छान असा मसाल्याबरोबर परतला गेला पाहिजे आणि त्याचाही कच्चापणा निघून गेला पाहिजे, म्हणून 5 मिनिटासाठी आहे ना आपण मंद गॅसवरती ठेवून देऊया. तर बघा 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत. मसाला बघू शकता आणि तेल सुद्धा बघू शकता, अगदी व्यवस्थित बाजूला झालेलं आहे. आता जे आपण chicken मॅरिनेट केलं होतं ना ते chicken याच्यामध्ये टाकून घेऊया. तर बघा आपलं chicken असं छान chicken आणि जे बटाटे ठेवले होते ते छान असे मसाल्यामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. बघा जितकं आपलं chicken छान फ्राय होईल ना मसाल्यामध्ये तेवढे मसाले सुद्धा चिकनला छान लागून राहणार आहेत आणि त्याची चव म्हणाल ना तर आहा एक नंबर. घरचे खरंच म्हणतील पुन्हा पुन्हा बनवून असं chicken मागतील, अशा पद्धतीने ह्याची चव लागते. नक्की तुम्ही तुमच्या घरी ट्राय करून बघा. तर बघा आपला चिकनचा मसाला असा सॉरी चिकनला मसाला असा पूर्ण मिक्स झालेला आहे, म्हणजे छान लावून झालेला आहे. chicken सुद्धा आपलं छान परतलं गेलंय. तर बघा झाकण लावून एक 5 मिनिटासाठी आपण असंच पहिलं शिजून घेऊया. तर बघा 10 मिनिटं झालेली आहेत आणि हे आपण फक्त वाफेवरच बनवलेलं आहे.
किती सुंदर पाणी सुटले आणि कलर सुद्धा बघा. बघा ह्याच्यामध्ये आपण कोणतेच मसाले वापरलेले नाही, जे काही आहे ते आपल्या घरगुती पद्धतीमध्ये बनवले. तर बघा आपलं chicken हलकंसं शिजलंय, पण सुगंध म्हणाल ना तर अप्रतिम यायला सुरुवात झाली आहे. परत एक 10 मिनिटासाठी आपण झाकण लावून ठेवूया मैत्रिणींनो. तर बघा मधी मधी आहे ना फक्त आपण भांडं हलकंसं हलवून घ्यायचंय, म्हणजे काय होणार, खाली chicken आपलं लागणार नाही. तर आता आपण हे 10 मिनिटासाठी परत वाफेवर ठेवून देऊया. बघा मी आज पाण्याचा सुद्धा वरती वापर केलेला नाहीये, जे काय आहे ते अंगच्या पाण्याने ते छान शिजणार आहे. तर बघा 10 मिनिटं झालेली आहेत. आहा, एक नंबर. आपण बघूया chicken शिजलंय की नाही ते अगोदर. चिकनला बघा शिजण्यासाठी फार वेळ लागत नाही, ते अगदी छान आणि पटकन शिजलं जातं. बघा एकदम परफेक्ट शिजलेलं आहे. लेग पीसवरनंच बघा आपल्याला कळतं लेग पीस कसा बाजूला झालेला आहे. पण आपण बटाटे सुद्धा टाकले होते, तर आपल्याला बटाटा सुद्धा बघायचा आहे. तर बघा बटाटा सुद्धा असा छान शिजलाय. तर आता आपण आहे ना याच्यामध्ये थोडे आल्याचे काप आहेत, ते आल्याचे काप टाकते, थोडीशी कोथिंबीर. फक्त आता 2 मिनिटं आपण फ्राय करूया आणि गॅस बंद करून टाकूया. तर बघा आता गॅसची फ्लेम मी फुल ठेवली आहे. अगदी 2 मिनिटं अगदी परतवून घेणार आहे. आणि ह्याच्यामध्ये जर तुम्हाला आणखीन जर स्वादिष्ट आणखीन रुचकर बनवायचं आहे ना तर तुम्ही स्मोकसुद्धा देऊ शकता. त्याची स्मोकची टेस्ट येते, म्हणजे तंदूरसारखा फ्लेवर येतो त्याला. तर बघा आता हे छान झालेलं आहे. गॅस बंद करते आणि झाकण लावून एक 2 मिनिटासाठी ठेवून देते. तर बघा गॅस बंद करून अगदी 5 मिनिटं झालेली आहेत. मसाल्याचा कलर बघू शकताय आणि मसालासुद्धा बघा आणि चिकनही. तर मंडळी काय म्हणताय, कसं वाटलं तुम्हाला अगदी साध्या सोप्या आणि घरगुती साहित्यामध्ये बनवलेला chicken मसाला? तर बघा chicken आपलं किती छान झालेलं आहे. तर आपण काढून घेऊया अगोदर. मुलांचा आवडीचा पीस म्हणाल तर chicken लेग पीस.
तर बघा वरून थोडीशी कोथिंबीर. तर मित्रांनो, आज बनवलेला अगदी झणझणीत सोप्या पद्धतीने chicken dum masala ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर नक्की लाईक करा. लाईक बरोबर हाईपचं बटन आलेलं आहे. तुम्हाला जर recipe आवडली असेल तर नक्की हाईप करा. अजूनपर्यंत जर चॅनलवर कोण नवीन असाल आणि सबस्क्राईब करायचं राहून गेलेलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्थ राहा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या आणि हो, तुमच्या मित्रपरिवारामध्ये recipe आवडली तर नक्की शेअर करा. Thank you.